Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. आज आपण तीर्थ ठिकाणी आलो आहोत, तर त्या ठिकाण म्हणजे कुठलं, ह्या मंदिराचं सविस्तर माहिती असेल, ह्या मंदिराचा संपूर्ण इतिहास असेल, आपण येथील पुजारा कोण घेणार आहोत. तर मंदिराचं नाव आहे श्री संत शिरोमणी मंथन स्वामी संजीवनी समाधी क्षेत्र कपिलधारा. तर या मंदिराची संपूर्ण इतिहास असेल, या संपूर्ण मंदिराची यात्रा असेल म्हणा, याचा संपूर्ण व्हिडिओ आपण दाखवणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्णपणे पहा, त्यामुळे तुम्हालाही कळेल की कपिलधारा मंदिराचा इतिहास काय आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करतो. प्रतिनिधी राहुल गुरव, DR.
काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रथमतः श्री गणेशाला वंदन करून आणि तुमचं आमच्या या संस्थांच्या वतीनं प्रथमतः स्वागत. खरोखरच संत शिरोमणी मन्मथ माऊलीचा इतिहास आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये प्रचलित आहे.
आणि तोच इतिहास तुम्ही अनेक या चॅनलच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून चोहीकडे दाखवणार आहेत, याबद्दल आपले धन्यवाद. तुम्हाला सांगायचं जर म्हणलं तर कपिलधार क्षेत्र अतिपुरातन, तेथे जगजीवन वासकरी, वासकरी तेथे बाबा दिनोद्धर तपस्वी तो थोर महाराज. हे जे क्षेत्र आहे, हे क्षेत्र प्रथमतः कपिल मुनीचं वास्तव्य असणारं क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये कपिल मुनी तपश्चर्या करीत होते आणि तपश्चर्या करीत असताना कपिल मुनीच्या मनामध्ये असा विचार आला की आपण गंगासागरला जावं आणि त्या ठिकाणी जिवंत समाधी घ्यावी. मग जात असताना हे जे क्षेत्र आहे ते पूर्ण क्षेत्र कपिल मुनीनं दिनोद्धर बाबाच्या ताब्यात देऊन टाकलं. आपण आता अभंगात जसा उल्लेख केला, तपस्वी तो थोर महाराज, हे दिनोद्धर बाबा असे होते, तपस्वी होते, थोर होते. शुक्ल पक्षामध्ये जर दिनोद्धर बाबांनी श्वास घेतला तर कृष्ण पक्षामध्ये खाली सोडायचे, इतकं त्यांचं त्या योग साधनेवर प्राधान्य होतं. आणि असे तपस्वी बाबा या क्षेत्रामध्ये होते. शिवलिंग स्वामी आणि माता पार्वती या क्षेत्रापासून एक सरासरी 5 ते 7 किलोमीटर अंतरावर नेकनूर म्हणून गाव आहे आणि त्या गावचे वीरशैव स्वामी कुळातले कुटुंबातले असे दाम्पत्य असताना त्यांच्या पोटी मूल बाळ नव्हतं. मग अशा परिस्थितीत श्रावण मासाला शिवकथा चालू झाली, त्याच्यामध्ये विषय निघत निघत असा निघाला की अपुत्रस्य गतीर्नास्ति. मग गती स्त्रियांच्या पोटाला मूळ बाळ जर असेल तर गती आहे असा त्याच्यामध्ये विषय निघाला. मग तो विषय माता पार्वतीनं डोक्यात धरला आणि म्हणले आता काहीच नाही, कपिलधारला जायचं, डोंगरावरून उडी टाकून द्यायची आणि या देहाचा त्याग करून टाकायचा, असं पार्वती मातेच्या मनात आलं. मग त्याच वेळेस शिवलिंग स्वामी म्हणले की तुला जीव द्यायचा आहे तर दे, पण त्याच क्षेत्रामध्ये तपस्वी दिनोद्धर बाबा आहेत, त्यांचा प्रथमचा दर्शन घे, आशीर्वाद घे आणि त्यांचा काय उपदेश आहे ते ऐक. मग ती दोन्ही दाम्पत्य दिनोद्धर बाबाकडे आल्यानंतर साष्टांग नमस्कार घातला आणि घातल्याबरोबर बाबाच्या मुखातून एकदम शब्द निघाला, पुत्रवती भव. असा शब्द निघाल्याबरोबर माता पार्वती म्हणल्या, बाबा हा जो आशीर्वाद तुम्ही दिलेला आहे तो या जन्मातला आहे का दुसऱ्या जन्मातला आहे? आणि त्याच वेळेस बाबा म्हणले की साधू संताची वाणी ही कधीही सत्य असते, असत्य करण्याचं सामर्थ्य या विश्वामध्ये कुणामध्ये सुद्धा नाही. तू काय कर, दोघं दाम्पत्य मानूरला जावा, त्या मानूर मठात जावा, नागेशाची सेवा करा आणि कृतकृत्य व्हा. असं म्हणल्यानंतर मानूरला गेले, नागनाथाची सेवा केली आणि नागनाथाने कृपा आशीर्वाद, दिनोदर बाबाने कृपा आशीर्वाद दिला. आणि आपण जर मूल जन्माला यायचं म्हणलं तर 9 महिने 9 दिवस लागतेत. मन्मथ माऊलीला जन्माला येण्यासाठी 14 महिने लागले आणि 14 महिन्यानंतर बाळ जन्माला आले. तेच बाळ म्हणजे साक्षात कार्तिक स्वामी. बसवलिंग म्हणे स्कंदाचा अवतार, हा अवतार जो आहे तो साक्षात कार्तिक स्वामीचा अवतार आहे. शिवलिंग स्वामी आणि माता पार्वतीच्या पोटी आलेला आणि माझ्या माऊलीनं स्वयंप्रकाश, परमरहस्य, गुरुगीता, अनुभवानंद, ज्ञानबोध, भस्म, विभूती, तीर्थ प्रसाद आणि असे कित्येक ग्रंथ लिहिले आणि या समाजाला अभ्यासासाठी समोर ठेवलेले आहेत. आणि माऊली वयाच्या 40व्या वर्षी या ठिकाणी कपिलाधार पुण्यधाम तेथे मी झालो पूर्ण काम, टीका केली सुगम परमरस्याची. परमरस्य हा 17 अध्यायाचा ग्रंथ या विश्वासमोर ठेवला आणि आपण या ठिकाणी व्रतस्थमध्ये जिवंत समाधी घेऊन आज सुद्धा संध्याकाळच्या वेळेस निवांत एकांत असावा. संध्याकाळी खड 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 खडावाचे आवाज येतात, म्हणजे माऊली अनेक सुद्धा या क्षेत्रामध्ये आहेत याची जाणीव आम्हाला अनेक सुद्धा होत आहे. असं हे क्षेत्र आहे. आणि हे क्षेत्र म्हणजे या रे या रे लहान थोर चला पाहो कपिलाधार, घेऊन मन्मथ दर्शन करू पापाचे खंडन. आपल्या हातून कळत न कळत प्रपंच करीत असताना पाप होत असतं आणि ते पाप जर धुवून टाकायचं असेल तर या क्षेत्रामध्ये यावं, त्या कपिलाधारामध्ये स्नान करावं आणि माऊलीचं दर्शन घ्यावं. आपलं पाप नक्की धुतल्याशिवाय राहणार नाही, ही आम्हाला शाश्वती आहे. असं हे कपिलधार क्षेत्र आहे. आणि ही तुमच्या चॅनलला या संस्थांचे पुजारी म्हणून विश्वनाथ बाबू या स्वामी ही मी पूर्ण तुम्हाला माहिती दिलेली एकदम सत्य आहे आणि असंच प्रचार प्रसार माध्यम करीत राहावा ही आपल्याला विनंती. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.
थोड्याशा वेळामध्ये तुम्ही एकदम चांगली माहिती दिलेली आहे. एक शेवटचा प्रश्न माझा असा आहे की या मंदिराची यात्रा कधी असते?
हो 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 हो, चांगला प्रश्न विचारला तुम्ही. तर दीपावलीनंतरची जी येणारी पौर्णिमा आहे तिला आपण कार्तिक पौर्णिमा म्हणतो, कोणी त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतं.
बरोबर.
या पौर्णिमे दिवशी माझ्या माऊलीनं या क्षेत्रामध्ये योग साधना साध्य केली आणि योग साधना साध्य झाल्यानंतर साक्षात ब्रह्मदेव विष्णू या क्षेत्रामध्ये आले, शंभू महादेव या क्षेत्रामध्ये आले आणि माझ्या माऊलीला भरभरून आशीर्वाद दिला. आत्मा ब्रह्मांडामध्ये नेण्याचं सामर्थ्य या माऊलीमध्ये आहे, म्हणून या क्षेत्रामध्ये त्रिपुरारी पौर्णिमा किंवा कार्तिक पौर्णिमा होणारी यात्रा सर्वात मोठी असते. कार्तिक पौर्णिमा म्हणजे आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्र सर्व प्रांतातून या क्षेत्रामध्ये लाखोच्या संख्येनं भाविक येतात आणि गंगेचं स्नान करून माऊलीचं दर्शन घेऊन शुद्ध होतात. आणि दुसरी जर यात्रा म्हणलं तर माघ शुद्ध पंचमी, माघ शुद्ध पंचमीला माझ्या माऊलीचा जन्मोत्सव अनेक सुद्धा आनंदात साजरा करतात. आणि एक 8 दिवसापूर्वी झालेला जो उत्सव आहे समाधी सोहळा, फाल्गुन शुद्ध चतुर्थीला माझ्या माऊलीचा या क्षेत्रामध्ये समाधी सोहळा होतो. आणि असे सर्व सणवार जे आहेत, पौर्णिमा असो, अमावस्या असो, येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांची भरपूर या ठिकाणी गर्दी असते.
यात्रा किती दिवसाची असते साधारणतः?
कार्तिक पौर्णिमेची यात्रा 7 दिवसाची असते. माघशुद्ध पंचमीची यात्रा 7 दिवसाची असते. श्रावण महिनाभर पूर्ण यात्रा असते. महाशिवरात्रीची यात्रा 3 दिवसाची असते आणि समाधी सोहळ्याची यात्रा 7 दिवसाची असते. असे एकंदरीत येणाऱ्या जाणाऱ्या भाविक भक्ताची रेलचेल दिवसभर चालू असते.
तुमचं नाव तेवढं पूर्ण सांगा शेवटी.
विश्वनाथ बाबोया स्वामी, संत शिरोमणी मन्मथस्वामी देवस्थान तीर्थक्षेत्र कपिलाधार पुजारी.
बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.